नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला कारल्याची चटणी करून दाखवणार आहे. तर खूप मस्त होते, डायबिटीससाठी खूप चांगली असते. तर मी हे कारली धुवून स्वच्छ, ही पांढरी कारली होती, मी धुवून स्वच्छ वरचं सगळं काढून घेतलेलं आहे. मी बटाट्याचे आणि आपण काढतो ना असं सगळं साल काढून घेतलेलं आहे वरचं. आता मी चिरून घेणार आहे ते मस्त गोल गोल चकत्या करून घ्यायच्या, एकदम मस्त होतं, तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मंडळी, अशा प्रकारच्या चकत्या करून घेणार आहे मी पूर्ण. अशा पातळ पातळ चकत्या काढून घ्यायच्या मस्त, म्हणजे पटकन तळल्या पण जातात आणि कुरकुरीत होतात ते. हे बघा या पद्धतीने म्हणजे पूर्ण मी चकत्या काढून झालेल्या आहेत अशा. आता मी तळायला घेते, तुम्हाला दाखवते साहित्य काय काय लागणार आहे. मंडळी साहित्य काय काय घेतलेलं आहे मी दाखवते. कारल्याच्या चटणीसाठी कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली, मीठ घेतलंय, हळद आणि हिंग घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये जिरं घेतलंय, लाल मिरची पूड घेतली, धने घेतले थोडे एक चमचा, लसूण घेतलाय दोन चमचे आणि शेंगदाणे दोन चमचे. तर आता आपण तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, तर आता कारलं टाकून घ्यायचंय. आता मी सगळं कारलं टाकून घेतलेलं आहे. तर आता मंद गॅसवर, जास्त बारीक नाही ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा, अशा गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं कारलं. हे एकदम कुरकुरीत करायचं कारलं, त्यात ओलसरपणा अजिबात राहिला नाही पाहिजे. हे बघा मंडळी, कलर खूप छान आलेला आहे कारल्याला. आता सारखं लक्ष द्यायचं याला आणि ढवळत राहायचं सारखं मस्त, म्हणजे करपणार नाही. मस्त तळलं गेले बघा. गॅस बारीकच राहू द्यायचा. बी राहिले तरी काही हरकत नाही, बी राहिले तरी जेवढे शक्य तेवढं काढा तुम्ही, आणि राहिले तरी चालतात बिया, चांगले असतात बिया डायबिटीजसाठी. तर ही डायबिटीजचीच चटणी आहे, सगळेच खाऊ शकतात, पण डायबिटीजच्या लोकांनी हे खाल्लीच पाहिजे. हे बघा कलर कसा मस्त आलेला आहे. आता मी काढून घेते, कुरकुरीत झालेले आहेत मस्त. आता मंडळी शेंगदाणे तळून घ्यायचे, मस्त शेंगदाणे पण तळून घ्यायचे बारीक गॅसवर, शेंगदाणे मोठ्या गॅसवर नाही तळायचे. आता काढून घ्यायचे शेंगदाणे भाजलेले.
हे बघा मस्त भाजलेले. मंडळी मी कढीपत्ता टाकून घेते. पत्ता भरपूर घालायचा आपण, खूप ह्याच्यात छान टेस्ट येते. आणि कढीपत्ता खूप पोटासाठी पण चांगला असतो. चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा मस्त. मंडळी मस्त तळून झालेले आहे. आता कोथिंबीर तळणार आहे मी. तुम्ही चिवड्याला पण अशीच कोथिंबीर तळून घालू शकता, खूप मस्त टेस्ट येते. त्याला ह्याच्यात पण ओलसरपणा अजिबात राहू द्यायचा नाही, चांगली तळायची मस्त. कोथिंबीर तळून झाली, आता गॅस बंद करायचा आणि दोन मिनिटं लसूण टाकून घ्यायचा याच्यावर. बंद गॅसमध्येच टाकायचं तळायला. गरम तेल असतं ना त्याच्यातच तळायचं, जास्त नाही आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडासा कच्चापणा त्याचा गेला पाहिजे एवढंच, कारण टिकायला मदत होते. दोन महिने पण ही चटणी मस्त टिकते या पद्धतीने. आणि आता गॅस बंद केलेलाच आहे. तर आता सगळं आपलं तळून झालेलं आहे मस्त. मंडळी मस्त तळून झालेलं आहे. तर मी ह्याच्यातल्या सगळ्या काड्या काढून घेते कढीपत्त्यातल्या. मी तसंच तळलं टाक तळायला टाकलेलं. तर हे बघा मस्त काड्या सगळ्या काढून घेते आणि मग दाखवते कशी वाटायची चटणी. तर मंडळी सगळं कुर कुरकुरीत एकदम झालेलं आहे बघा. कढीपत्ता पण, हे बघा कोथिंबीर पण, शेंगदाणे आणि कारलं पण, हे बघा. तर खूप छान टिकते चटणी ही. हे कोथिंबीरच्या काड्या नाही काढायच्या, त्याच्यातच वाटलं वाटणार आहे मी. तर दाखवते आता मी. भांडं घ्यायचं एक मिक्सरचं, कोरडं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे सगळे जिन्नस टाकायचे. हे बघा मंडळी, आता हे एवढंच आपल्याला आधी वाटून घ्यायचंय, नंतर दुसरे मसाले टाकायचे. तर मी आता ह्याला जाडसर वाटून घेते. बघा या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये धने टाकायचे, एक चमचा धने जास्त नाही घालायचे आणि एक चमचा जिरं घालायचं, मिरची पावडर घालायची आणि हिंग हळद टाकायचं आणि लसूण टाकायचं. आणि आता जाडसर वाटून घ्यायचं, चालू बंद करत वाटायचं. बघा मंडळी मस्तपैकी वाटून झालेली चटणी.
तर जेवणाबरोबर खूप मस्त लागते <clears throat> आणि डायबिटीससाठी खूप चांगली आहे. त्याच्यासाठी हे दोन महिने पण टिकते मस्त. हे बघा मंडळी, आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. <clears throat> खूप छान होते चटणी, नक्की ट्राय करा एकदा तरी, खूप आवडेल. तर पुन्हा पुन्हा तुम्ही करून खाल, एवढी छान होते. आणि डायबिटीज पण डायबिटीजच्या लोकांसाठी खूप उत्तम पर्याय आहे, तर नक्की ट्राय करा. मंडळी, खूप छान झालेली चटणी. म्हणजे तुम्हाला भाजी जरी घरात नसेल ना तरी ह्या चटणीबरोबर खाल्ली तरी खूप भारी लागते ही चटणी खायला तर. आणि डायबिटीजच्या लोकांसाठी तर खूप छान म्हणजे पर्याय आहे. तर त्याच्यामुळे घरात ही सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरात एक तरी डायबिटीज लोक असतातच, त्यांच्यासाठी खूप चांगली हे चटणी करून ठेवा तुम्ही, दोन महिने छान टिकते मस्त आणि खूपच भारी होते. त्याच्यामुळं एकदा तरी ट्राय करा तुम्ही. आणि मस्त बघा, मी दाखवते तुम्हाला, एकदम रवाळ झालेली अशी, हे बघा. आणि अजिबात खराब होत नाही ती चटणी, कारण ते तळलेलं असतं सगळं त्याच्यामध्ये आणि कडू तर अजिबातच लागत नाही आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.